हो, मी मीम्स तर खूप एन्जॉय करते. माझं एक मीम होतं की अरुंधती काय विरार ट्रेनमध्ये चढताना आणि ती जी उद्ध्वस्त झालेली होती ना <laughs> रिव्होल्युशन नंतर, तो फोटो विरार ट्रेनमधून उतरताना, ते मला अशी खूप मीम्स आहेत.
हो हो आठवलं.
मजा येते. एक कमेंट आशुतोष गेल्यानंतर एक कमेंट अशी आली होती की अरुंधतीच का नाही गेली.
आई ग.
<laughs> हेट कमेंट्स पण असतात. प्रोमोच्या वेळेला असं वाटलं होतं की हे बहुतेक अरुंधतीचं स्वप्न आहे, कधीतरी असे वाईट स्वप्न पडतं आपल्याला तसं असेल.
हा.
पण जेव्हा कळलं की खरंच असा ट्विस्ट येणार आहे, तेव्हा बराच वेळ सेटवर कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतं. आई ही एंटिटी अशी असते ती आपल्या सगळ्यांच्याच मनाचा हळवा कोपरा असते. आपण तिला कधीच सांगत नाही की आई माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे किंवा तू माझ्यासाठी किती करतेस.
खरंय.
खरं तर तिला हे ऐकायची गरज असते आणि आपण मोस्टली तिच्याकडे वेगवेगळे हट्टच जास्त करत असतो. अचानक आता तो नसणार आहे आणि म्हणजे त्याचं कॅरेक्टर एंड होत आहे हे पचवणं आम्हालाही कठीण जात आहे.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. आज मी आले आई कुठे काय करते या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आज अरुंधती आई आहे.
<laughs> मी छान आहे नेहा, तू कशी आहेस?
कशा आहात? मी पण मस्त आहे. बरं, आम्हाला अपेक्षित नव्हतं की इतका शॉक होता आमच्यासाठी की अचानक काहीतरी मालिकेमध्ये निर्णायक असा क्षण येईल आणि आईचा एक वेगळा ट्रॅक सुरू होईल. ज्या वेळेला तुमच्याकडे स्क्रिप्ट आली, तुम्हाला कसं झालं म्हणजे त्यावेळेला की
आम्हाला शॉकच बसला होता अर्थातच. आणि आधी प्रोमो शूट केला, प्रोमोच्या वेळेला असं वाटलं होतं की हे बहुतेक अरुंधतीचं स्वप्न आहे, कधीतरी असे वाईट स्वप्न पडतं आपल्याला तसं असेल.
हा.
पण जेव्हा कळलं की खरंच असा ट्विस्ट येणार आहे, तेव्हा बराच वेळ सेटवर कोणीच कोणाशी काही बोलत नव्हतं, कारण अपेक्षित नव्हतं.
हम्म.
एकदम अशी स्मशान शांतता म्हणतो तशी पसरली होती.
हम्म.
पण आता आयुष्यासारखा असतो डेली सोप. आयुष्यात जशा काही घटना घडतात तशा डेली सोपमध्येही घडतात, अचानक घडतात आणि त्यालाच आपण तोंड कसं देतो हेच आयुष्य असतं. <laughs>
आईच्या खूप वेगवेगळ्या छटा आम्ही या मालिकेतनं पाहिल्यात, तुमच्या भूमिकेतनं पाहिल्यात आणि अं, स्वरालीला पण ज्या वेळेला आम्ही सोशल मीडियावर थोडंफार बघतो, ती जितकी क्रिएटिव्ह वाटते, असं वाटतं हे तुमच्याकडून आलेलं आहे.
हो,
सो अपब्रिंगिंग तिचं जसं इथे अभि, यश यांच्याकडे तुम्ही असं तसं तिचं पण अपब्रिंगिंग तुम्ही केलं असेल, काय वेगळं असं असतं? कारण की जे पालक म्हणून पण तुम्ही एक आई म्हणून पण करत असाल.
तिच्या बाबतीत मी एक ठेवलंय की फार आईपणा गाजवत नाही मी किंवा माझंच ऐकलं पाहिजे असं फारसं माझं नसतं.
हम्म.
जिथे तिचं चुकतं तिथे अर्थात मला ओरडायला लागतं, पण मोस्टली आत्तापासूनच तिच्याशी मैत्रीपूर्ण संबंध नातं ठेवायचा मी प्रयत्न करते. तिला समजून घेते, तिला चांगल्या वाईटाची ओळख करून देते. आणि माझी अशी खूप इच्छा आहे की तिला वाचनाची आवड निर्माण व्हायला हवी, जशी मला योग्य वयात माझ्या आईने लावली. तिला चांगल्या नाटकांना घेऊन जाते.
चांगलं दाखवत असते आणि चांगले चित्रपट एकत्र बघतो जेव्हा एकत्र असतो. सो जी सौंदर्यदृष्टी मला माझ्या आईने दिली, मला जी मूल्य तिने दिली, माझ्या मुलीला द्यायची माझी इच्छा आहे.
किती छान. मगाशी ज्या वेळेला आपली प्रेस कॉन्फरन्स झाली आणि आईविषयी ज्या वेळेला बोललं जात होतं त्यावेळेला तुमचे डोळे ना कुठेतरी पाणावले होते. म्हणजे तुमचं अभिनयापुरतं जे तुम्ही अरुंधती म्हणून व्यक्त झालात ते वेगळं, पण कुठेतरी मधुराणी म्हणून तुमच्या डोळ्यातनं एक पाणी, थोडंसं पाणावलेले डोळे जाणवत होते. तर काय होत होतं आतमध्ये मनात की एवढं झालं? कारण की
कारण आई ही एंटिटी अशी असते ती आपल्या सगळ्यांच्याच मनाचा हळवा कोपरा असते. आपण तिला कधीच सांगत नाही की आई माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे किंवा तू माझ्यासाठी किती करतेस.
खरंय.
खरं तर तिला हे ऐकायची गरज असते आणि आपण मोस्टली तिच्याकडे वेगवेगळे हट्टच जास्त करत असतो आणि तिच्याकडनंच अपेक्षा करत असतो, पण कधी विचार करत नाही की आईच्या आपल्याकडनं काय अपेक्षा असतात आणि त्या सगळ्या अपेक्षा आपण पूर्ण करतो का, आपण तिला दुखावतो का, आपण तिला गृहीत धरतो का. सो आईविषयी बोलताना कोणी प्रत्येक व्यक्ती हळवी होते, तशी मी पण होतेच. <laughs>
तुमची आई खूप छान गाते आणि तुमचं असं माय लेकीचं असं काय आहे की जे फक्त आम्हा दोघींचं आहे, आम्ही दोघी ते खूप जास्त जगतो त्या क्षणापुरतं? कारण
आम्ही गाण्याविषयी जेव्हा गप्पा मारतो, सुरांविषयी जेव्हा बोलतो, तेव्हा तिची जी गाण्याची तळमळ आहे खूप आयुष्यभर तिने जपलेली, ती कुठेतरी माझ्यामध्ये उतरली आणि मी खूप मिस करते की इथे आता मुंबईत मी राहते, गाणं मिस करते.
हम्म.
आईबरोबर, आईनेच मला गाणं शिकवलं, त्यामुळे तिच्याबरोबर बसणं, रियाज करणं मी खूप मिस करते.
बदलतं आई मुलीचं नातं ज्या वेळेला दोघीही आई झालेल्या असतात एका पॉइंट नंतर, थोडासा त्यामध्ये एक वेगळा ट्रॅक येतो का?
हो, होतं ना. म्हणजे आपण की आता आपल्याला आई, दोन्ही आपल्या मुलीने तर चांगली आई कसं व्हावं <laughs> यासाठी ती चार गोष्टी आपल्याला सांगत असतेच.
<laughs>
म्हणजे तोपर्यंत ती एक अल्लड मुलगी असते. तिच्या आई आपलं काय म्हणते, बाई पण मुलीमध्ये मुर मुरवत असते, तसं आई पण पण मुरवत असते.
कसलं कलाकार म्हणून आपण कितीही मॅच्युअर झालो आणि मी जरी म्हटलं की शो मस्ट गो ऑन, तरी पण सवय लागलेली असते ना एखाद्या कलाकाराची, त्याच्यासोबत खूप सीन किंवा सेट झालेलं असतं रुटीन.
हो,
कसं वाटतं जेव्हा कळतं की काहीच दिवस उरले आहेत या कलाकाराबरोबर?
नाही नाही डेफिनेटली खूप जास्त वाईट वाटतं. कारण गेले दोन अडीच वर्ष मला वाटतं ओंकारचं आणि ह्या सगळ्याच आमच्या मंडळींचं नातं आहे आणि अचानक आता तो नसणार आहे आणि म्हणजे त्याचं कॅरेक्टर एंड होत आहे, हे पचवणं आम्हालाही कठीण जात आहे. <laughs>
बरं, खूप इमोशनल गप्पा झाल्यात. बरं, मगाशी ना अभिने आम्हाला सांगितलं की खऱ्या अभिने म्हणजे यशने काहीतरी गंमत केली होती, स्क्रिप्ट वगैरे बदललेली आणि त्याला करायला दोन तास बिचारा त्यातच होता. अशी एखादी आणखीन गंमत आहे जी तुम्हाला जाता जाता सांगायला आवडेल?
तिथं यश तर खूपच खोड्या काढत असतो. अशी पर्टिक्युलरली नाही आठवत, पण आम्ही ओव्हरऑल तुम्हाला दिसते खूप इमोशनल मालिका, पण आम्ही सेटवरती खूप चिल मारत असतो आणि आता सगळ्यांचीच खूप चांगली ओळख झाली, बॉन्ड छान झाला, केमिस्ट्री छान झाली आणि मजा येते.
<laughs>
म्हणजे असं वाटत नाही की आपण इथे काम करायला येतोय. आज चार सव्वा चार वर्ष झाली तरी मला रोज इथे उठून यायची इच्छा असते. I look forward to it, which is important.
या मालिकेचा कॉन्टेंट इतका काय म्हणतो आपण दर्जेदार आहे किंवा काय, त्यामुळे ना लोकांना पण क्रिएटिव्हली त्याच्यावरती मीम्स बनवावेसे वाटतात किंवा त्यावरती काहीतरी क्रिएटिव्ह करावंसं वाटतं.
हो हो हो.
म्हणजे ते इतके इन्व्हॉल्व आहे, ते एवढं मालिका पाहतात, त्यांना माहिती आहे की आता काय होणार आहे. यातनं पण लोकांचा एकमेकांना हसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. ज्या वेळेला असं आलं की आई आता एकटी पडणार आहे, त्यावेळेला अं, बऱ्याच लोकांनी इमॅजिन केलं की आता अनिरुद्धची मजा आहे, असे रील्स म्हणजे अशा मीम्स वगैरे पाहायला मिळाल्या, ज्यातून कुठेतरी आम्ही इमोशनल झालेलो असतो जे मालिका बघून होतो, ते सोशल मीडियावर पाहून हसायला सुद्धा येतं. तुमचं असं होतं कधीतरी, अरे वा काय क्रिएटिव्ह लावलंय म्हणजे?
मी मीम्स तर खूप एन्जॉय करते. माझं एक मीम होतं की अरुंधती काय विरार ट्रेनमध्ये चढताना आणि ती जी उद्ध्वस्त झालेली होती ना <laughs> रिव्होल्युशन नंतर, तो फोटो विरार ट्रेनमधून उतरताना, ते मला अशी खूप मीम्स आहेत.
हो हो आठवलं.
मजा येते. एक कमेंट आशुतोष गेल्यानंतर एक कमेंट अशी आली होती की अरुंधतीच का नाही गेली.
आई ग,
<laughs> हेट कमेंट्स पण असतात. पण आम्ही म्हणजे माझा स्वभाव असा आहे की मी काहीच सिरियसली तसं त्या कमेंट्स ना घेत नाही, मी हसून सोडून देते.
हसण्यासारखंच असतं म्हणजे ते. अं, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you,
खूप साऱ्या शुभेच्छा. खूप काही करण्यासारखं आलंय कलाकार म्हणून, त्यासाठी शुभेच्छा.
thank you so much. Thank you आणि तुलाही खूप शुभेच्छा.
Thank you. मला वाटतं तुम्ही प्रेक्षकांना जाता जाता एक छोटंसं आवाहन करावं.
Thank you. Aai Kuthe Kay Karte आता नवीन वेळेत येते आहे आणि तिचा नवीन प्रवास आहे, तेव्हा तिच्या या प्रवासात तुम्हीही आत्तापर्यंत दिला तसाच पाठिंबा द्या. तिला तुमच्या आधाराची, बळाची गरज आहे, सपोर्टची गरज आहे. तेव्हा आई कुठे काय करते पहा स्टार प्रवाहावर दुपारी अडीच वाजता, सोमवार ते शनिवार. Thank you.